नमस्कार, माझं नाव संदीप पोटपेलवार, मी एरिया नांदेडकडून. आम्ही इथं आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन याच्यासाठी देण्यात आलो आहे, जे एम ए आर सी म्हणजे वीज नियामक मंडळ यांनी एक रूल पंचवीस जून रोजी अप्लाय सगळ्या उद्योगधंद्यावर अप्लाय केला आहे की जेणेकरून ज्यांचे लाईट बिल हे पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ कर वाढ होणार आहे आणि त्याचा फटका सगळ्या उद्योगधंद्यावर बसणार आहे. पहिलेच उद्योगधंदे आपले कॉम्पिटिशन मध्ये चालू आहेत आणि त्यामुळे त्यांना अजून फटका हे extra M S C D C ना किंवा एम ए आर सी नी झटका दिलेला आहे. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत आणि तो विरोध करत आहोत. ते त्या रूल असा आहे की दहा किलोवॅटच्या वर टीओडी बिलिंग लागू होणार आहे आणि वीस किलोवॅटच्या वर केव्हीएच बिलिंग लागू होणार आहे. आणि टीओडीचा जो टाइम चार घंट्याचा होता तो सात घंट्याचा करण्यात आलाय. त्यामुळे हे जुलमी कायद्याच्या विरोधात आम्ही हा विरोध दर्शवतो आहोत आणि आम्ही आज जिल्हाधिकारी का साहेबांना निवेदन देत आहोत. यापूर्वी आम्ही तीन आमदार साहेबांना निवेदन दिलेत आणि बाकीच्या आमदार साहेबांना सुद्धा आम्ही उद्या परवा निवेदन देणार आहोत. धन्यवाद.
Merchant and Industry Association Nanded, त्या असोसिएशनचा मी कार्याध्यक्ष आहे. सोलर ची पूर्ण जी असोसिएशन आहे, कमिटी आहे, त्यांच्या पूर्ण त्यांच्या ज्या त्यांचा विरोध चालू आहे जे आहे त्याचा पूर्ण आमचा आमचा पाठिंबा आहे पूर्ण व्यापारी महासंघटनाचा. आणि याच्यात व्यापाऱ्यांचं नुकसान आहे. आम्ही एवढे करोड करोडो रुपये लावून, आम्ही लाखो रुपये लावून आम्ही सोलर लावतो. कशासाठी लावतो? आपल्या व्यापाऱ्यांचा आपलं बिल, लाईट बिल कमी यावं, आपल्या व्यापाऱ्यांचा फायदा व्हावा. व्यापारी मॅक्स मॅक्झिमम फायदा करतो. व्यापाऱ्याचा इतर इतर भर- व्यापाऱ्यांना भरपूर आम्हाला भुर्दंड आहे, दंड आहे. आम्ही आम्हाला वाटते बसायला या निमित्तानं कमीत कमी आमचा व्यापारावर खाती चांगला परिणाम होईल, आमचं बिल कमी येईल, म्हणून आम्ही आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सोलर लावलेले आहेत. मोठ्या मोठ्या आम्ही जे आम्ही शोरूम सगळ्यांनी लावलेले आहेत. तर फा- काय फायदा आहे सोलर लावून? तर सरकारनं जर असा जर नियम काढला, आमचं बिल जर वाढून परत आलं तर उपयोग काय? आम्ही बिल कमी येण्याकरता सगळं भांडतोय, आम्ही यासाठी एवढा खर्च करतोय आणि याचा उपयोग काय? म्हणून या सर्व या गोष्टीसाठी आमचा पूर्ण मर्चंट असोसिएशन तर्फे पूर्ण विरोध आहे. आमचे सर्व संपूर्ण व्यापारी, आमचे बेचाळीस संघटना आहे नांदेडमध्ये, त्या सर्वांतर्फे मी मी असं जाहीर करतो की आमच्या संघटनेसाठी आणि सोलरसाठी पूर्ण आम्ही आम्ही विरोध करायला तयार आहे की वेळ वेळ पडता आंदोलन करायला तयार आहे.
मी doctor Pralhad Kotkar, I M A नांदेडचा अध्यक्ष आहे. अ, सरकारचं नवीन जे टीओडी बिल आहे याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व सोलार प्रोव्हायडर्स, डॉक्टर असोसिएशन आणि व्यापारी बंधू एकत्र जमलेलो आहोत या बिलाचा विरोध करण्यासाठी. शासनास आमची विनंती आहे की हे बिल रद्द करावे आणि अ, आमच्यावर होणारा अन्याय अ, थांबवावा.